शांतपणे. राजे हो, मग ते काहीतरी सांगायला लागले की मला शिंदे साहेब असं झालं, तसं झालं, मग शिंदे साहेबांनी कुणासाठी काम केलं. जरा पत्रकारांनी लक्षात घ्यावं. एक साधारणतः 3-4 दिवसापूर्वी कुठेतरी भाषण चालू होतं आणि एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं. हलक्यात घेतलं म्हणले उद्धव ठाकरेंनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं. हे मात्र बरोबर आहे त्यांचं, हे वाक्य बरोबर आहे त्यांचं. दादा हो, 2.5 वर्षाचा काळ उद्धव साहेबांना मिळाला. मी तुमच्या स्थानिकच्या प्रश्नावर जास्त येणार नाही, कारण वैशाली त्यांनी फार त्याच्यावरती वेळ घालवला आणि त्या खूप विस्ताराने त्यावर बोलल्या. साधारणतः 2.5 वर्षाचा कार्यकाल उद्धव साहेबांना मिळाला. फेक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह सारखा गोल्डन शब्द जे देवेंद्र फडणवीस वापरतात, त्या देवेंद्र फडणवीसांनी खरं तर फेक नॅरेटिव्हचं महानिर्मिती केंद्र हे स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत, ज्यांनी अनेक नॅरेटिव्ह इथं सेट करण्याचा प्रयत्न केला. त्या देवेंद्र फडणवीसांनी इथे एक त्यांच्या लावारीस पेड ट्रोलर्स आणि भक्तुल्यांनी 25 पैशाच्या हिशोबाने जे मेसेज करतात, त्यांनी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली की मुख्यमंत्री पदाच्या काळात उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नव्हते. एक नरेटिव्ह कसं सेट केलं जातं बघा, की उद्धव साहेब घराच्या बाहेर पडले नाही, उद्धव साहेब कुणाला भेटले नाही. उद्धव साहेबांचा काळ कोणता? उद्धव साहेबांचा काळ होता 20, 21, 22 चे 5-6 महिने. या 20, 21 या 2 वर्षामध्ये फक्त पाचोरा नाही, फक्त महाराष्ट्र नाही, फक्त भारत नाही, अख्खं जग कोरोनाशी झुंज देत होतं. ज्या कोरोना काळामध्ये संबंध जगभरामध्ये सगळीकडे आपल्याला तीनच नियम सांगितले जात होते की कोरोनापासून वाचायचं असेल तर काय करावं लागेल? 10 सेकंद हात धुत राहा, 30 सेकंद हात धुत राहा, डेटॉलने सतत सतत हात धुत राहा, तोंडाला मास्क बांधा आणि गरज नसेल तर बाहेर घराच्या बाहेर पडू नका. शक्य तेवढं तुम्ही तुमचं काम घरातून करा, शक्य तेवढे मानवी संपर्क टाळा. हे तीनच नियम होते ना. हीच गोष्ट मोदी सुद्धा सांगत होते ना. 22 जानेवारी मला अजूनही आठवतो तो दिवस की जेव्हा त्यांनी जनता कर्फ्यू मांडला होता आणि त्या जनता कर्फ्यूचं पालन सबंध राज्याने आणि देशाने केलं होतं. कशासाठी? की कुणीही घराबाहेर पडायचं नाही. अगदी लहान पोरांच्या शाळा ऑनलाईन भरत होत्या, है ना बाई? आपल्याकडे लेकरांच्या शाळेच्या मोबाईलचे डाटे नव्हते बाई भरायला. हा, चार चार लेकरांची शाळा असतील, मोबाईल एकच असायचा, तरी सुद्धा आपण ऍडजस्ट करू करू लेकरांच्या शाळा केल्या ना बाई. आपण लेकरं मोबाईलवर शिकवले. 2 वर्ष अनेक लोकांनी ऑफिसच्या मीटिंग ऑनलाईन केल्या, ऑनलाईन लोक बोलायची, नातेवाईकांना भेटायचं असेल तर व्हॉट्सअप कॉल चालू होते. अशा सगळ्या काळामध्ये या राज्याची काळजी घेतली ती कुटुंब प्रमुख म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आणि त्यांना साथ दिली होती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी.
या दोन माणसांनी जे काम केलं ते काम केंद्रातलं सरकार हे भाजपचं सरकार आहे, ते सरकार काँग्रेसचं नाही, ते सरकार आमचं नाहीये. पण केंद्रातलं सरकार भाजपचं असताना सुद्धा भारत सरकारने ठामपणे सांगितलं की सगळ्यात चांगलं काम कोरोनाच्या काळात जर कुणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्र सरकारचं झालेलं आहे, ते उद्धव सरकारचं झालेलं आहे. 2 वर्ष हा माणूस अहोरात्र काम करत होता. आपल्याला आपल्या घरातल्या माणसासारखं त्या ऑनलाईन येऊन प्रत्येक गोष्ट सांगायचे, असं करा तसं करा, भाज्या टिकणाऱ्या विकत घ्या, इथपर्यंत सांगायचे ते की बाबा भाजीपाला आणायला सारखे सारखे बाहेर पडू नका, कडधान्य वापरा, डाळी वापरा, त्याच्यात प्रोटीन असतं, त्याच्याने तुम्हाला ताकद मिळेल, मोड आलेली धान्य खा. किती बारीक बारीक गोष्टी ते समजावून सांगायचे. एवढं बारकाईनं आम्हाला कधी याच्या आधी कोणत्या नेत्याने सांगितलं नव्हतं. कोरोना संपला, पुढे काय झालं? पुढे उद्धव साहेब आजारी पडले. आजारपण इतकं भयंकर होतं, मणक्याचा आजार जडला, शरीराचा कुठलाही भाग हलत नव्हता, माणूस मृत्यूशय्येवर गेला. मृत्यूच्या दाढेमध्ये उद्धव साहेब होते. आदरणीय रश्मी वहिनी कावऱ्या बावऱ्या झालेल्या, त्यांच्या डोळ्यात काहूर, आपला नवरा, आपलं सौभाग्य, आपलं कुंकू मृत्यूच्या दाढेमध्ये आहे. आपली दोन लेकरं पंखाखाली घेऊन ती माऊली टुकूर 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 त्या आयसीयूच्या लाल दिव्याकडे बघायची की काय होणार आहे, आपला नवरा जगेल की वाचेल. तिच्या डोक्यात हे नव्हतं की सत्तेचं काय होईल, मुख्यमंत्री पदाचं काय होईल, त्या खुर्चीचं काय होईल. कारण अमृता वहिनीमध्ये आणि रश्मी वहिनीमध्ये फरक आहे, फरक आहे दोघींमध्ये. त्या माऊलीला एवढंच बिचारीला पडलेलं की आपल्या नवऱ्याचं काय होईल, आपल्या सौभाग्याचं काय होईल, आपला नवरा आजारी आहे, तो मृत्यूच्या दाढेत आहे, तो मृत्यूशय्येवर झोपलेला आहे, काय करावं. पण त्याच वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे, उद्धव साहेबांकडे काय होतं, मुख्यमंत्री पद होतं. काय करायचं या मुख्यमंत्री पदाचं? मग त्यांनी जवळची काही माणसं बोलावले, काय करावं काय नाही. मग एका माणसावर नजर गेली. माणूस आला होता पोट भरायला म्हणून मुंबईत आला होता. आधी पोट भरण्यासाठी रिक्षा चालवत होता. रिक्षा चालवणं एक चांगली गोष्ट आहे, ती कष्टाची गोष्ट आहे, कारण रिक्षा चालवायला सुद्धा प्रचंड कष्ट लागतात आणि कुठलंही काम कमी जास्त नसतं, प्रत्येक कामाचा एक मोठा सन्मान असतो. मग ते शिवसेनेच्या शाखेवर यायला लागले. बघता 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 शिवसैनिक झाले, शाखा प्रमुख झाले. शाखा प्रमुख झाल्यानंतर मग हळूहळू विभाग प्रमुख झाले, मग नगरसेवक झाले, मग महापौर झाले, गटनेते झाले, आमदार झाले, मग नगर विकास मंत्री झाले. आणि करता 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 उद्धव साहेबांचा स्वभाव भोळा, साधा सरळ माणूस. आणि मग काय करायचं? तर मग आदित्य दादांनी, वहिनींनी, सगळ्यांनी ठरवलं की चला आपल्या घरातला माणूस आहे, आपल्या हातचे चहा पोहे खाल्ले, मासाहेब मातोश्री मीनाताई ठाकरेंच्या हातचे चहा पोहे खाल्लेले आहेत, तर चला विश्वास टाकूया या माणसावर. आणि एक कागद सही करून दिला की राज्याचा कारभार करण्यासाठी कुणीतरी एक प्रतिनिधी पाहिजे, एक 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 नेता, एक गटनेता म्हणून तो गटनेत्याचा कागद दिला.
खरंच हलक्यात घेतलं उद्धव साहेबांना. उद्धव साहेबांना त्याचे काय म्हणजे हेच नव्हतं की असं काही पुढे होऊ शकतंय. तो कागद दिला, साहेब आजारी आहेत, ते मृत्यूशी झुंज देत आहेत आणि त्यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन देवेंद्र फडणवीसांनी फूस लावली आणि एकनाथ शिंदेंना ज्यांनी आम्ही हलक्यात घेतलं होतं त्या एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली. समोरासमोर भिडला असतात, लढला असतात तर निश्चितपणे तुम्हाला ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन घ्यायला लागले. काय झालं त्या वारीमध्ये? चार पारध्याची माणसं वारीमध्ये दर्शन घ्यायला ठरवून टाकलं लगेच शिंदेनी. आदिवासी आहे, पारधी आहे तर चोरच आहे. बस ती माणसं नुसती लाईनीत आहे म्हटलं अख्ख्या वारकऱ्यांना ठोकून काढायचा आदेश एकनाथ शिंदेनी दिले. तुम्हाला हाताळता येत नाही प्रकरण. तीच गोष्ट बदलापूरला झाली. 3 वर्षाचा चिमुरडा बाळ, 3 वर्षाच्या लेकराला बलात्कार शब्द वापरावा वाटत नाही. 3 वर्षाच्या बाळावर बलात्कार होतो. जगायचं कसं माणसाने? त्या पुण्यामध्ये हिंजवडीला 70 वर्षाच्या आजीवर बलात्कार झाला. 8व्या मजल्यावर 70 वर्षाची आजी फरफटत खाली 6व्या मजल्यावर आली आणि 28 वर्षाच्या माणसाने बलात्कार केला. कळलं सुद्धा नसतं कुणाला. खाली सिक्युरिटी गार्ड सीसीटीव्हीत बघितला, 6व्या पहिल्या मजल्यावर काहीतरी गैरप्रकार घडतोय. वर जाईपर्यंत 70 वर्षाची आजी बेशुद्ध पडली होती. इथं 70 वर्षाची आजी सुरक्षित नाही. त्या बदलापूरमध्ये 3 वर्षाचं बाळ, त्या बाळाला सांगता येत नाही आपल्यासोबत काय झालंय. बाळ सांगतंय आईला, आई माझ्या शूच्या जागी मुंग्या चावल्यासारख्या होतात. या सगळ्यांवरती तो वामन म्हात्रे नावाचा नीच माणूस पत्रकार महिलेला म्हणतो, तू कशासाठी आली बातम्या कव्हर करायला, अशी काही वागते तसं काय तुझ्यावरच बलात्कार झाला. पत्रकारांना बोलण्याची भाषा यांची. त्या वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल व्हावा म्हणून 7 तास मी उन्हात बसले, 7 तास उन्हात बसले तेव्हा कुठे FIR झाली. पण ज्याच्यावर FIR होण्यासाठी आम्ही 7 तास उन्हात बसलो त्याचा जामीन 2.5 तासामध्ये झाला. त्याच्यातल्या आपटेला अटक आतापर्यंत झाली नाही, त्यातल्याही आपटेला अटक झाली नाही. आणि समुद्र किनाऱ्यावरचा पुतळा पडला त्याला जबाबदार असणाऱ्या आपटेलाही अटक झाली नाही. या आपटेला का आपटलं नाही, का केलं नाही तुम्ही हे काम? बदलापूरमध्ये सगळे पालक रस्त्यावर आले की आपली लेकरं, मी आई आहे, मला छोटी लेक आहे, काही झालं आमचं, घाबरतो आम्ही, भीतो आम्ही, कागदाचा फडफा उडतो आमच्या. जेव्हा सगळे आईबाप रस्त्यावर आले तेव्हा त्या आईबापांच्या अंगावर सुद्धा लाठी हल्ला करण्याचे आदेश याच एकनाथ शिंदेंनी दिले. आंदोलन हाताळता येत नाही यांना, लॉ अँड ऑर्डर सांभाळता येत नाही यांना. ड्रग्ज मध्ये तर किती लोक, किती पिढी गारद व्हायला लागली. काल दादा भुसेंच्या मतदारसंघात होते, त्या नाशिकमध्ये एमडी ड्रग्जचे एवढे मोठे.